नमस्कार मित्रांनो, मी Dipu Munde तुमचं सर्व स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे श्रीनाथ केसरीमध्ये फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये. तर या मैदानामध्ये कोणकोणती नंदी येणार आहेत आणि कोणाचे पैरे कोण आहेत ते तुम्हाला सांगू आणि कोणत्या गटामध्ये पळतील. आणि चला जाऊया आता मैदानामध्ये. मित्रांनो, आता आपण मैदानामध्ये पोहोचलो आहोत आणि या साईडला सुट्टी होणार आहे आणि तिकडे निकाल रेषा असणार आहे आणि खालती एक बैल देखील पळायला येतो. बघू तुम्ही मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता आजूबाजूमध्ये अख्खा महाराष्ट्र गाजवलेला रुस्तम हिंद केसरी मैब्या आज पुन्हा एकदा मैदानामध्ये सज्ज झालेला आहे. मित्रांनो, घरचीच गाडी पळणार आहे आणि 19व्या गटामध्ये पळणार आहे.
विशाल आहे ना आवाज?
चला तर मैब्याला शुभेच्छा देऊया.
फोन लागण झाली ती झाली.
मित्रांनो, समोर तुम्ही बघता पिंटू शेट मोडक यांचा हिंदकेसरी कॉकटेल हा देखील मैदानामध्ये आलेला आहे.
नाव काय तुमचं?
नितेश शिगम.
दादा, आज कॉकटेल कोणासोबत असणार आहे?
सुंदर, सॉरी, सर्जा.
सर्जा, सर्जा उद्या 1001 राहुलबाईंसोबत.
सर्जा 1001. होय.
दादा, तुमच्या हातावरती मी टॅटू बघतोय, मथुरचा टॅटू, मथुरवरती प्रेम आहे.
होय, मग
आणि मथुर आणि आपला कॉकटेल नेहमी जेव्हा जेव्हा पाहिलं तेव्हा एक काही ना काही करूनच दाखवलं. काय सांगाल या जोडीबद्दल?
इव्हन जोडी आहे महाराष्ट्राची. मोठा धमाका लवकर करेल आज.
100%. दादा, काय सांगाल, किती गटात पळणार आहे काय?
गाडी 11व्या गटात पळणार.
11व्या गटामध्ये. चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद.
मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता चॉकलेट आणि इकडे 2211 सोन्या ही गाडी पळणार आहे. दादा नमस्कार. किती गटामध्ये गाडी पळणार आहे? सातव्यामध्ये का? मित्रांनो, सातव्या गटामध्ये सोन्या आणि चॉकलेट ही गाडी पळणार आहे. मित्रांनो, समोर बघा तुम्ही कारगी ग्रुप एडुटणे यांचा सुंदर आज मैदानामध्ये आला आहे. भरपूर दिवसानंतर बैल आज मैदानामध्ये आला आहे. नमस्कार बबलूदा.
नमस्कार.
बबलूदा, कधी आले तुम्ही?
मी 4 तारखेपासून आहे.
हां.
गुलूंचा मैदान होता, तिथं वादल आणि हरण्या पळून 2 नंबरचा मानकरी, मग तसाच इथं थांबून घेतला या 9 तारखेच्या मैदानात.
आता तुम्ही बघा इथं गुज्जर आणि हरणे आणलंय. सगळ्यात आधी गुज्जरचं नियोजन कसं काय?
गुज्जरचं नियोजन पण चांगल्यापैकी आहे. आदात वासरू आहे बिसलरी म्हणून कर्जतचा, यांच्या जोडीला गुज्जर आहे आणि हरण्याच्या जोडीला एक चांगला नवीनच वासरू आहे, पण चांगला क्वालिटीत आहे.
हां. आपण बघू शकता सध्या मुंबईमध्ये गुज्जर चांगला पळतो, काय सांगाल त्याबद्दल?
हो ना, तो त्याच्या पलाच्या जोरावरती ताकद दाखवू राहिले आणि पब्लिकची पण मनं त्यांनी मुंबईमध्ये भरपूर जिंकलेले आहेत त्यांनी.
दिसतो छोटा, किती आहे ते बबलूदा?
आता तो तिसरा दात काढलेला आहे त्यांनी.
हा का?
जर दुसरा दात असता तर आज हरण्याच्या जोडीला तोच पालताना दिसला असता.
म्हणजे घरची गाडी पळवायचा निर्णय होता
होताच, पण काय झालं, मागे शेपला थोडासा मार लागल्यामुळे तो थांबून घेतला आता आणि त्याच पिरियडला त्यांनी तिसरा दात काढला, त्याच्यामुळे ती चान्स आपल्या हातातून गेली.
हां. मोठा मैदान म्हटलं की हारणे काही ना काहीतरी कामगिरी करतो, काय सांगाल?
हरण्याचं एक वैशिष्ट्य आहे की कुठेतरी नावासाठी पळतो तो आणि त्या नावाला करतो.
हां.
आता बघूया शेवटला आजचं मैदान पण त्याचा एक मेहनतीचं मैदान आहे, शेवटला मेहनत त्याची आहे.
कारण की मोठ्या मैदानामध्ये हारणे 100% काहीतरी ना काही करूनच जातो.
हो ना, आज आहे चांगल्यापैकी फ्रेश आहे हरण्या, बघूया.
ठीक आहे बाबा, तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.
मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता आदत वयामध्ये अख्खा महाराष्ट्र गाजवलेला 2211 पिस्टन हा देखील मैदानामध्ये आला आहे. सर्व मित्रपरिवार त्यांचा खालती गेलेला आहे सोन्याची गाडी सोडायला, त्याच्यामुळे इकडे कोण दिसत तर नाही. पिस्टन समोर बघू तुम्ही, सर्जा 1001 हा मैदानात आलेला आहे.
सर्जा पण एकदम कडक आहे बघा. कॉकटेलची सर्जा.
समोरच तुम्ही बघू शकता अखंड महाराष्ट्र लाडका मथुर हा देखील मैदानामध्ये दाखल झालेला आहे.
मित्रांनो, बिनजोडचा बादशाह मुंबईकर
मथुर आणि सर्जा एकत्र.
इकडे
मित्रांनो, समोर बघू तुम्ही जीवन ड्रायव्हर यांचा हिंदकेसरी सुंदर हा देखील मैदानामध्ये आलेला आहे. मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता बावधनकरांचा लक्ष्या हा देखील मैदानामध्ये आलेला आहे.